नमस्कार, मी अंजली कोसुरकर खंडाईत. आता विठ्ठलाचं आषाढी एकादशी येत आहे आणि विठ्ठलावर मला एक गाणं खूप आवडतं, ते मी आज आपल्यासमोर गाऊन दाखवते आहे. भक्त पुंडलिका साठी उभा राहिला विटेवरी, भक्त पुंडलिका साठी उभा राहिला विटेवरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. भक्त पुंडलिका साठी उभा राहिला विटेवरी, भक्त पुंडलिका साठी उभा राहिला विटेवरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. तो भक्त पुंडलिक होता पापी आणि दुष्ट, आई बापाची केली सेवा सारे पाप झाले नष्ट. तो भक्त पुंडलिक होता पापी आणि दुष्ट, आई बापाची केली सेवा सारे पाप झाले नष्ट. भक्ती पाहून भक्ताला आला भेटाया श्रीहरी, भक्ती पाहून भक्ताला आला भेटाया श्रीहरी. धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. सखुबाई जनाबाई मुक्ताबाई बहिणाबाई, त्यांचे अभंग ऐकूनी मन आनंदित होई. सखुबाई जनाबाई मुक्ताबाई बहिणाबाई, त्यांचे अभंग ऐकूनी मन आनंदित होई. हरिनामाच्या गजरात सुख मिळेन संसारी, हरिनामाच्या गजरात सुख मिळेन संसारी. धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. एका वेशेची मुलगी भक्ती करून धन्य झाली, कान्होपात्राला देवानं मंदिरात जागा दिली. एका वेशेची मुलगी भक्ती करून धन्य झाली, कान्होपात्राला देवानं मंदिरात जागा दिली. संत चोखोबा शेजारी आणि नामदेव पायरी, संत चोखोबा शेजारी आहे नामदेव पायरी. धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. भक्त पुंडलिका साठी उभा राहिला विटेवरी, भक्त पुंडलिका साठी उभा राहिला विटेवरी. धनी मलाही दाखवा ना विठुरायाची पंढरी, जिथे नांदतो श्रीहरी हिला दाखवा पंढरी. बोलो पंढरीनाथ महाराज की जय.